नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली मालिकेत नवीन ट्विस्ट आला आहे. ऐश्वर्याचे खरे रूप समोर आल्यानंतर सारंगला पश्चाताप झाल्याचं पाहायला मिळाले. सारंगने ऐश्वर्याविरुद्ध जात जानकी आणि ऋषिकेशची मदत करायचं ठरवलं. मग त्यांनी सारंगचा मृत्यू झाला आहे अशी योजना आखून ऐश्वर्याला तिच्या जाळ्यात फसवण्याचे ठरवले. आता ऐश्वर्याविरुद्ध संपूर्ण रणदिवे कुटुंब एकत्र आल्याचं समोर आलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. स्टार प्रवाह वाहिनीने सोशल मीडियावर एक प्रोमो शेअर केला. त्या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की सारंग त्याचे रूप बदलून घरात येतो. तो मनातल्या मनात म्हणतो की आईला हे सांगायला हवं की मी जिवंत आहे. त्यानंतर तो त्याच्या आईच्या खोलीत जातो आणि खोट्या दाढी मिशा काढतो आणि तो जिवंत असल्याचं सांगतो. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळालं की जानकी ऋषिकेश आणि इतरांना म्हणते की मला खात्री आहे की आई आपल्याला नक्की समजावून घेतील. तितक्यात ऋषिकेशची आई तेथे येते आणि ती म्हणते, जानकी मी आता फक्त समजावून घेणार नाही तर तुमच्या या योजनेमध्ये सामीलही होणार आहे. त्यानंतर जानकी म्हणते की आईची साथ म्हणजे ऐश्वर्यावर मात झाली समजा. हा प्रोमो शेअर करताना संपूर्ण रणदिवे कुटुंब ऐश्वर्यावर मात करण्यासाठी एकत्र येणार अशी एक कॅप्शन देण्यात आली आहे. आता मालिकेत पुढे काय होणार? ऐश्वर्याचा खोटेपणा सर्वांसमोर येणार का? सत्य समोर आल्यानंतर मालिकेत नेमके कोणते वळण येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.